तर जय श्रीराम भावांनो, आता आम्ही आता मंदिर उघडायला, आता मंदिर उघडू, मग आपण गाणे वगैरे लावू, मग आपण तालीमला जाऊ. आता आपण आलतो गाणे लावला, आता आपण गाणे वगैरे लावू बजरंगबली मंदिराचे, मग आपण तालीमला जाऊ. आणि आपण गाणे वगैरे लावले, तर आता आपण निघू आलो तालीम मारायला. चला तालीम मारायला जाऊ आता आपण.
मग भावांनो आपण आता आलो तालमीत, तर थोडी तालीम तालिम वगैरे मारू. तर खाली हा मुकेश जोर मोजतोय, आपण थोडी आरशात व्हिडिओ व्हिडिओ काढू. मग आता आपल्याला जायचं आहे बॅगचे सेट मारायला. तर आता आपण बॅग मारू. मग आपल्याला आता बॅग मारायची, आता आपण जाऊ बॅग बिग मारू जरा. बॅग बिग झाले का आपली, मग आपण आपल्या घरी जाऊ. मग आपण मग आता तुमचा भाऊ बॅग मारतोय. आता बॅगचे आपण या तीन चार सेट मारू. मग आपले तीन चार सेट मारून झाले का, मग आता आपण मग घरी वगैरे जाऊ. घरी गेल्यावर आपण थोडं बसू. मग तालीम घरी गेलो का मग आपण आपलं काय जे प्रोटीन वगैरे डबा बिब्बा जे आहे ते आपण ते घेऊ. मग आपण आपल्या कामाला सुरुवात करू. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा गाईस. भेटू पुढच्या ब्लॉगला.
तर भावांनो आता आपण आलतो घरी. आता आपण आपले ते आहे तालीमचे केळे वगैरे घेऊ. केळे, आपला मिक्सर, हे आपण आपलं केळे घेऊ. आपला पीनट बटर, प्रोटीन, आपला हनी.